मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं की ज्या काही गोण्या आहेत त्या किती प्रकारच्या हे पण मी सांगितलेलं आहे. आणि खत आडवं न फोकता उभं फोकतोय, हे का फोकतोय हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता हा जो डोस देऊ राहिला आम्ही खताचा, तर हा पहिलाच डोस आहे. म्हणजे मका लावल्यापासून तर आत्तापर्यंत याला खत दिलेलं नाही आहे. म्हणजे याला खत दिलेलं कोणतं आहे, तर सुरुवातीला म्हणजे मका पेरायच्या अगोदर जे खत फोकलेलं आहे आणि त्या खताचा कलर पण वेगळा होता, ते खत पण वेगळं होतं, पावडरीसारखं होतं आणि काळ्या कलरचं होतं, म्हणजे थोडक्यात गांडूळ खतासारखं होतं. त्याला आपण सेंद्रिय खत म्हणून पण बोललं तरी चालेल. तर आता हे जे खत हे खत आहे हे वेगळं आहे. आणि हे बघा, आम्ही जेवढं फोकता येईल एका टायमाला, आम्ही दोघं जण फोकायला आणि एका टायमाला जेवढं फोकता येईल तेवढंच आम्ही काढून घेतो आहे. म्हणजे दोन गोण्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहे, या वेगवेगळ्या प्रकारच्या गोण्या, अजून तिसरं एक खत आहे ते वेगळ्या प्रकारचे. आणि जेवढं खत आम्हाला फोकता येईल तेवढंच आम्ही घेतो आहे. त्याचं कारण असं आहे कारण याच्यात आहे ना थोडंसं युरियाचं प्रमाण आहे आणि युरियाचं लगेच पाणी होतं आहे आणि मग फोकताना जे हातला चिटकतं किंवा मोकळं पडत नाही टाकताना किंवा फोकताना, तसं होऊ नये म्हणून आम्ही थोडं थोडंच घेतो आहे. जास्त जर काढून ठेवलं तर त्याचं लगेच पाणी होतं आहे. त्याच्यामुळं जेवढं पाहिजे तेवढंच खत घेऊन फोकतो आहे. आता हा दुसरा डोस आहे, पण याच्यामध्ये दोन तीन प्रकारचे खतं आणि पुढचा जो व्हिडिओ राहील तो रिझल्ट कसा भेटला आपल्याला, म्हणजे खत फोकल्यावरती किती परिणाम झाला आहे मकावरती किंवा तो किती लागू पडलं ते मकाला, हे पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पण जसं मी तुम्हाला बोललो आहे मागच्या व्हिडिओमध्ये की खत फोकताना आम्ही एक जागेवर टाकून नाही राहिलो, तो उभं फोकतोय. आणि एक जागेवर का टाकत नाही आहे, कारण त्याचा जो परिणाम आहे त्या मकावरती होऊ नये, कारण हे रासायनिक खत आहे आणि जास्त जर पडलं तर मका जळी पडते. आणि आता उन्हाळा आहे, त्यातल्या त्यात उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडू राहिलं आहे, म्हणजे विहिरींचं पाणी कमी कमी होतं आहे आणि मका पातळ झालेली आहे. त्याच्यामुळं मका सावली काय लवकर धरून नाही राहिली. म्हणजे आत्ता जर पाहिलं मका पातळ असल्यामुळं आता बघा वावर पूर्ण मोकळं दिसतंय. आता हेच जर मकाचं दाटा असती तर सावली असती, म्हणजे पाणी भरल्याच्या नंतर वावर लवकर वाळलं नसतं. पण मका पातळ झाल्यामुळं वावर लगेच सुकत आहे, कारण मका पातळ आहे आणि पाणी भरलं का लगेच सुकत आहे. त्याच्यामुळं हे जे खत आहेत याचंसुद्धा प्रमाण आता थोडंसं आम्ही कमी करू राहिले, कारण जास्त खत टाकलं तर जर लवकर पाणी नाही भेटलं मकाला, ऊन कडक आहे, एका म्हणजे सकाळी पाणी भरलं तर संध्याकाळपर्यंत परत वावर वाळून जातं, इतकं म्हणजे उन्हाळा कडक लागलेला आहे. तर त्यामुळं हे जे खत आहेत हे आम्ही फुकू राहिलो आहे, म्हणजे एक जागेवरती टाकत नाही. बघा आता इथं हे जे ठाकूर भाई आमचे, ते बघा असं खत पसरून फुकीत आहे, म्हणजे एक एक झाडापाशी ते खत टाकीत नाही, कारण प्रत्येक मालाच्या प्रत्येक पिकाच्या वेगवेगळ्या पद्धती खत द्यायच्या. आणि आता हे जे खत आहेत हे फुकतोय. आता वास्तविक खत हे एक जागेवरती टाकलं असतं ते चाललं असतं, परंतु आता उन्हाळा आहे, थंडी किंवा पावसाळा नाही, त्यावेळेस ज्यावेळेस पाण्याचं प्रमाण जास्त राहतं त्यावेळेस प्रत्येक झाडाला खत टाकलं तरी चालतं. पण आता उन्हाळा आहे त्यामुळं खताचं प्रमाण थोडंसं कमीच देऊ राहिलं आहे, कारण पाणी कमी आहे, त्यामुळं खत हे खूप जपून आणि विचारपूर्वक द्यायचं आहे.